Hello friends, good morning. हे बघा, सूर्याची पहिली किरण इकडे आमच्या देवीवर. इथे बघा, पहिले घरात सूर्याची किरणे डायरेक्ट मंदिरावर आणि डायरेक्ट देवीचं दर्शन घेत आहेत सूर्यदेव. हे बघा, आणि तुम्हाला दाखवते, मेन गोष्ट तुम्हाला दाखवते. हा उजेड सूर्यकिरणाचा अजून आमच्या रूममध्ये पण नाही आलेला, डायरेक्ट इथे देवरा घरात आलेला आहे. आता बघा, तुम्ही लक्ष द्या फक्त. हे बघा, इथपर्यंतच आहे हा उजेड, इथपर्यंतच आहे. आणि आमचं आता रूम आहे हॉल, तिकडे सूर्यकिरण नाही आहे रूममध्ये. खिडकीसुद्धा बंद आहे, दरवाजामधून पण लाईटली उघडा आहे. बघा आता तुम्ही फक्त, हे बघा, इथे सूर्यकिरण दिसतंय. दिसतंय का इथे सूर्यकिरण? फक्त भांड्यांवर लाईटली दिसतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, आता आहे इथे कुठे सूर्यकिरण? हे बघा, आहे का? हे बघा, नाही आहे. दिसला ना? इकडे कुठेच नाही आहे सूर्यकिरण. दरवाजा उघडा आहे. आमचा हॉल खूप मोठा आहे, तिथपर्यंत आहे. हे बघा, सकाळी सकाळी मी आता पाहते. हे बघा, इकडे कुठेच ऊन नाही पडलं, सूर्यकिरण इकडे पडलेलंच नाही आहे. खिडकीसुद्धा बंद आहे, दरवाजा ओपन आहे, उघडा आहे. बघा, डायरेक्ट सूर्यकिरण. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, इथे मलाच खूप आश्चर्य वाटतं आहे. घरात तिकडे कुठेच ऊन नाही पडलेलं, डायरेक्ट मंदिर आहे तिथेच डायरेक्ट सूर्यकिरण आलेले आहेत. सूर्यदेव हे लक्ष्मी देवीचे ना, लक्ष्मी देवींचा आशीर्वाद घेत आहे असं मला वाटत आहे. हे बघा, कोणाकोणाला काय असं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, सूर्यकिरण अजून हॉलमध्ये नाही आहे आमच्या, डायरेक्ट इथे मंदिरावर आलेला आहे. बघा, इकडे तिकडे कुठेच दिसत नाही आहे, फक्त इथे एवढं लाईटली आहे. हे बघा, इथे घरात पण नाही. हे बघा, कुठे आहे का? नाही आहे, डायरेक्ट मंदिरावर आहे.
दर्शन घेत आहेत सूर्यदेव लक्ष्मी देवीचं. हे बघा, आता बघा, हे बघा सूर्य कुठे आहे, हे बघा तिकडे एवढं लांब आहे तिथून. हे बघा, आता मी खाली घेतलं तर दिसेल, पण हे बघा वर घेतल्यावर नाही, बिलकुल पण घरात तर पडलेलंच नाही. डायरेक्ट तिथून सूर्यकिरण इकडे येत आहे. बघा घरात कुठेच उजेड नाही आहे, सूर्यकिरण नाही दिसत आहे. हे बघा कुठेच नाही आहे. हे बघा आता इकडे दरवाजाच्या इकडे फार पुढे आल्यावर दिसतंय, इथे पण नाही. हे बघा डायरेक्ट इकडे सूर्यदेवाचं दर्शन होत आहे, तिथून तिकडे उजेड पडत आहे आमच्या त्या साईडला मंदिरला. नक्की कमेंटमध्ये सांगा हे असं कसं असेल. डायरेक्ट मंदिरावर आमच्या पडत आहे सूर्यकिरण. बाय. नक्की कमेंटमध्ये सांगा कोणाला काय काय वाटत आहे, म्हणजे असं कसं काही घरात तर इकडे दिसतच नाही आहे ऊन, डायरेक्ट सूर्यकिरण आमच्या जे मंदिर आहे लक्ष्मी देवी आहेत तिथे आहेत, तिथे डायरेक्ट सूर्यकिरण आलेले आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा डायरेक्ट इथे, हे बघा. नक्की कमेंटमध्ये सांगा हे असं शक्य असू शकतं का, म्हणजे डायरेक्ट इकडे देवारा घरावर डायरेक्ट सूर्यकिरण आलेले आहेत. मी आज खूप दिवसांनी पाहते, आजच पाहिले मी. हे बघा किती सुंदर छान दिसत आहे. हे असं दृश्य कोणाकोणाच्या घरात कोणी कोणी पाहिलेलं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.